तर आत्ता आम्ही गाडीनं उतरलेले आहे लोकलनं आणि आता जातोय.
लक्ष्मी, इथं फोटो काढू नाही.
इथे पाऊसच नाही ना बिलकुल पण?
इथं पण शूटिंग झालं माहिती आहे का?
होय, इकडे पाऊस नाही ना I think.
हा, नाही आहे. थांब लक्ष्मी, इथं फोटो काढू. खालचंच फिरवायचं फक्त. सोन्या फक्त.
तर फायनली आता रूम धरलेला आहे आम्ही दादर स्टेशनला आणि आज एक दिवस स्टे करून मग उद्या जाणार आहे आम्ही रिटर्न.
पिल्लू खाली झटक.
उद्या फिरू सगळ्याकडे. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशा तुमची फॅमिली? I hope तुम्ही सगळं मस्त मस्त. तर मी पण खूप मस्त मजेत आहे. तर तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज मुंबईचा दुसरा दिवस आहे आमचा. काल खूप जागी फिरलो, खूप म्हणजे खूप जागी. तर आज दुसरा दिवस आहे. आज कुठे कुठे जाणार आहे, काय काय करणार आहे हे मी तुम्हाला सगळं दाखवते. बघा, आज इकडे पाऊस आहे. काल पाऊस नव्हता बिलकुल पण, आज भरपूर पाऊस आहे इकडे. तर आधी तर तुम्हाला मी रूम दाखवते, ज्या रूममध्ये आम्ही थांबलो आहे काल स्टेसाठी. दादर स्टेशनजवळ आहे हे रूम. खूप छान आहे आणि खूप कम्फर्टेबल आहे. तर मी तुम्हाला दाखवते. काल रात्री खूप उशीर झाला होता, इतके पाय दुखत होते म्हणून मला काहीच ब्लॉग बनवायला जमलं नाही, व्हिडिओ शूट करायला जमलं नाही. आता मी तुम्हाला दाखवते. सकाळ झालेली आहे. बघा, दरवाजाच्या मिरर, दरवाजा एंट्रन्स दरवाजाच्या मिरर ह्यालाच मिरल आहे. आणि हे दोन्ही पोरं बसलेले आहे TV बघण्यासाठी. सकाळ झालेली आहे आता. हे सगळं गबाळ आता काढलेले आहेत, कपडे आंघोळ करून घालायचे आहेत. आणि हे AC आहे आणि हे वॉशरूम आहे. वॉशरूम खूप म्हणजे खूप मस्त आहे. तर खूप छान असं रूम आहे. रात्री 11 वाजले आम्हाला जुहू चौपाटीवरनं यायला, म्हणून काहीच मी बोलू नाही शकले, दाखवू नाही शकले, कारण इतकी झोप येत होती, इतकं जास्त थकलो होतो आम्ही, खूप म्हणजे खूप जास्त. तर चला आता तयार होऊ आणि जाऊ. आज कुठे कुठे जाणार आहे हे पण मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते, बघा तुम्ही पूर्ण ब्लॉग. मी हे मुंबई ट्रिप आहे ना 3-4 ब्लॉगमध्ये करून दाखवते, कारण एका ब्लॉगमध्ये खूप जास्त प्लेसेस बघितलेले आहेत, तर खूप गोंधळ गोंधळ होईल. त्याच्यामुळे तुम्हाला 3 ब्लॉगमध्ये करून तर दाखवते मी, तुम्ही बघा पूर्ण. तर फायनली आम्ही रेडी झालो आहे सगळे आणि आता रूम चेकआउट करून आम्ही जातो आहे पुढे फिरण्यासाठी. सगळे रेडी झालो एकदम मस्त फ्रेश होऊन, आंघोळ बिंघोळ सगळी झालेली आहे. आणि आता चला, अजून खूप ठिकाणी फिरायचं आहे आम्हाला. आम्ही करतोय गरम गरम नाश्ता सगळेजण मिळून. दहीवडा, कोथिंबीर वडी, ढोकळा. सो इकडे आहे, खूप छान मिळतं आहे जस्ट दादरमध्येच. तर तिकडून आम्ही करतोय सगळेजण मिळून नाश्ता.
तर आता मी घेतले छान असे चप्पल आणि आता जातोय पुढे. खूप छान असे चप्पलचं शॉप आहे. खूप छान असे चप्पल घेतले मी दादरच्या जस्ट बाहेरून, स्टेशनच्या बाहेर खूप छान असे दिसतात तिकडे.
धीमी लोकल आज प्लेटफॉर्म क्रमांक 9A से रवाना होगी. मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस की ओर जाने वाली सभी.
लोकलमध्ये बसलो आणि आता जातोय CSTला.
बाप रे बाप, किती गर्दी आहे.
श्रेया पिलू इकडे बघा, फोटो काढतीये पिल्लू.
भैयाचा खडा आहे.
तर आता मी तुम्हाला दाखवते अंबानीचं घर इकडून दिसते अँटिलिया.
कितने का पाव किलो, आधा किलो टाइप है.
साईडला तो पुढं अलाउड नाही.
नाही अलाउड आहे. लेडीज खूप आहेत आणि जेंट्सची लाईन बघा केवढी झाली.
वो आंटी जिनको मैं नीचे बोली थी, वो सीढ़ी चढ़ गई अंदर का.
ची झाली सगळी शॉपिंग पण करून आणि आता आम्ही आलो आहे CSTला आणि परत जातोय आता पुण्याला. इतकं जास्त थकलो, इतकं पाऊस आहे इकडे, खूप पाऊस आहे. पावसामुळे तर खूप ठिकाणी जाऊच नाही शकलो आम्ही बिलकुल पण. तर आता गाडी धरती ही आलेली आहे सिंहगड गाडी, पुणे मुंबई पुणे गाडी. तर आता येत आहेत पोरं पण पाठीमागे. इतकी शॉपिंग केली आहे की आता एवढं वजं वजं झालं आहे, चालता पण येत नाही आहे, तरी चाललो आहे आम्ही.